नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. इथं माझ्याकडे एक थोड्याशा वयस्कर आजी मेहंदी लावण्यासाठी म्हणजे डाय करण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी सोबतच येताना रिच क्रीम ही डाय आणली होती. ही गोदरेजची नाही, एक्सपर्ट गोदरेजची हेअर ड्राय आहे. ती मी इथं कट करून मिक्स करून ठेवते आणि आता ती कशी अप्लाय करणार आहे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पूर्ण. ह्याच्याबरोबर एक क्रीम आणि एक शॅम्पू भेटतो आणि ते दोन्ही एकत्र करून मिक्स करून त्याचा कलर ब्लॅक होईपर्यंत ते मिक्सअप करून ठेवायचं आहे. इथं तुम्ही क्रीम पाहू शकता, क्रीमचा कलर ग्रीन आहे, काही काहीचा असतो की व्हाईट कलरचा पण असतो. हे पूर्ण अमोनिया फ्री आहे, ह्याच्यात अमोनिया नाही आहे, त्याच्यामुळे डोळ्यांना काही इफेक्ट होत नाही. माझ्याकडचे भरपूर कस्टमर आहेत ही गोदरेजची हेअर डाय एक्सपर्टची क्रीम, रिच क्रीम वापरतात, त्यांना काही असं त्रास होत नाही डोळ्यांना. केस थोडेसे लॉंग आहेत आणि खूप व्हाईट झालेले आहेत, तीन ते चार महिन्यानंतर आलेल्या त्या, त्याच्यामुळे मी ते दोन पॅकेट यूज केले आहेत. मेहंदी लावताना सहसा मी हँड ग्लोव्ज यूज करत नाही, पण डायचा कलर निघत नाही हाताचा, त्याच्यामुळं इथं मी ग्लोव्ज यूज करत आहे. ग्लोव्ज घालून झाल्यानंतर ना त्या काकूंनी सांगितलेलं की आयब्रोज करायचे आहेत मला, मग त्याच्यामुळं मग तसंच ग्लोव्ज हाताला ठेवून आयब्रोज केलेले आहेत मी तर. आधी हे क्रीम आपली सगळी मिक्स करून ठेवते मी. आणि जर मेहंदी लावायची असेल ब्लॅक कलरची तर त्याला मोठा ब्रश यूज करायचा आहे आणि छोटी आपले रिच क्रीम किंवा गोदरेज हे इंडिका वगैरे असेल तर त्यासाठी तुम्ही छोटा ब्रश यूज करू शकता, कारण की स्मूथली लागतं ते, ब्रशला जास्त बसत नाही, राहत नाही शिल्लक. ह्याचा कलर आत्ता दिसतोय तो हिरवा किंवा पांढरा दिसत असेल, पण थोड्या वेळा झालं की ह्याचा कलर ब्लॅक होतो. सगळी क्रीम मिक्स करून झाल्यानंतर मी तशीच साईडला ठेवणार आहे. ह्याचा कलर चेंज होत राहतो थोडं थोडं. त्यानंतर मी ह्यांची प्लकिंग करून घेते. काय काय कस्टमर कम्फर्टेबल नसतात व्हिडिओसाठी, त्याच्यामुळे मग मला परत चेहरा दाखवायचा नाही आहे, त्यासाठी परत मी व्हिडिओ ऑफ केलेला आहे. डाय करताना मी दाखवते की कसं डाय लावलेला आहे इथं मी.
आणि हे सगळं सध्या मी घरामध्येच करत आहे. माझे जे कस्टमर्स वगैरे आहेत जे येतात ते मी आत्ता सध्या घरामध्येच करत आहे. आता मी डाय अप्लाय करायला चालू करते. डाय अप्लाय करताना ह्यांच्या का म्हणजे केसामध्ये असं फॉल्ट होता की त्यांचे फक्त केस आहेत ना माथ्यावरती आणि पूर्ण प जिथून केसांची डाय करताना किंवा मेहंदी लावताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, भांग पाडूनच डाय किंवा मेहंदी लावायची, कारण की जे आपले भांग असतात प्रत्येक लेंथ वगैरे असते तिथूनच केसांना पांढरेपणा यायला सुरुवात होते. सुरुवात तिथूनच लावायची. मी तर भांग पाडून घेऊनच मग डाय अप्लाय करते. आणि जे बारीक सारीक केस आहेत ते नंतर मग शेवटी मेहंदी डाय लावून झाल्यानंतर मग मी त्यांना कवर करून घेणार आहे. जर भांग पाडून घेतला तर केस आणि केस एकदम असं स्मूथ लावता येतं की प्रत्येक केसांना मेहंदी लागल्या जाते, डाय लागल्या जाते. त्याच्यामुळं कंगव्याचा पण वापर करायचा. इथं पाहू शकता की त्यांचे केस कुठे पांढरे आहेत, भांगांमध्येच त्यांचे केस पांढरे आहेत ती. आणि पूर्ण खाली खाल खालच्या केसांमध्ये पूर्ण काळा कलर आहे त्यांच्या. भांग पाडला किंवा आपण हेअरस्टाईल वगैरे केली की तिथूनच मग आपले पांढरे केस दिसायला चालू होतात. आणि कार्यक्रमाला वगैरे जायचं म्हटलं किंवा कोणत्या कोणाच्या घरी पाहुण्यांच्या घरी वगैरे जायचं म्हणलं तर मग लेडीज लोक मेहंदीच लावतात. मग ती जर व्यवस्थित लागली नाही गेली तर मग त्याचा कलर पण लगेच डाऊन होतो आणि मग दिसायला पण पांढरेच दिसते, व्यवस्थित दिसत नाही. जसं आपण मेहंदीला जुडा बनवतो तसं इथं डाय लावताना जुडा बनवायचा नाही आहे आपल्याला. नंतर ना आपण अख्खे केसांना डाय लावून झाल्यानंतर ना आपण सगळी केस एकत्रित करून मग त्याला क्लचर लावून देणार आहोत इथं आपण. आता पाठीमागचे क्लिअर राहिलेले केसांचे तर त्याचे पूर्ण दोन पार्ट तयार केलेले आहेत मी, कारण की पूर्ण भांगामध्ये पाठीमागच्या भांगामध्ये मेहंदी किंवा डाय लागला पाहिजे त्यामुळे.
व्हिडिओ शूट करायला दुसरं कोणी अवेलेबल नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम आला. आणि माझ्याकडं सहसा करून आहे ना थोडेसे एजड सासूच्या वयाच्या, आईच्या वयाचेच कस्टमर असतात. त्याच्यामुळे माझ्याकडं का काय येतात की कारण की त्यांना कम्फर्टेबल वाटतं आणि बोलायला वगैरे पण व्यवस्थित वाटतं, लाज वाटत नाही. काही काही शॉपमध्ये किंवा पार्लरमध्ये काय होतं की अशा लोकांची चेष्टा उडवली जाते, पण मग त्यांना लाज वाटते की आपण एवढ्या वयाचं झालो तर आपल्याला कशाला अशा गोष्टी करायला पाहिजे. पण माणसाचं मन आहे, त्यांना अशा गोष्टी पण केल्या पाहिजेत. जर आहे तर असं आपण व्यवस्थित राहिलं तरच चांगलं, आपल्या स्वतःला पण व्यवस्थित वाटतं. मी त्यांचा आंबाडा घालून दिलेला आहे आणि त्यावर क्लचर लावलेला आहे. इथं डाय माझं करून कंप्लीट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.